विनंती असेल आपणास. morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन श्री निनाईदेवी निनाईदेवी स्पोर्ट्स गोकुळ आयोजित श्री निनाईदेवी चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरं आणि दमदार हे आयोजन आणि नियोजन आपल्याला आयोजकांच्याकडून पाहायला मिळते. अगदी सकाळपासून आम्ही समालोचन करत असताना माझा साथी समालोचक दीपक आणि गोलंदाजी मार्कवरती नितीन वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळण्यासाठी कर्णधारांना नितीन याच्या हातामध्ये चेंडू सोपवलाय. दीपकनं मात्र विश्वास ठेवला. नितीन मागील हप्त्यामध्ये नितीन याच गोलंदाजानं मात्र चांगली गोलंदाजी केली होती, चांगलं कमबॅक केलं होतं. तोच गोलंदाजी मार्कवरती नितीन तर एक स्फोटक फलंदाज म्हणून ओळख ज्याची निर्माण आहे तो गोकुळ संघाकडून आयोजक टीम खेळताना आपण पाहतोय. स्ट्राईकवरती असेल अक्षय तर नॉन स्ट्राईकवरती विजय. चला पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल म्हणजेच मॅचला होते सुरुवात. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हाताळतो नितीन. ओ पहिला चेंडू अगदी आमच्या समालोचन कक्षाकडे येतोय, मानवंदना देणारा चेंडू येतोय. दणदणत आणि खणखणीत षटकार आणि षटकारांशी स्वागत केले नितीन याचं. थोडासा जर चेंडू आत राहिला असता तर मात्र चेतन या ठिकाणी होता, झेल झाला असता, परंतु चेतनच्या आवाक्याच्या बाहेरचा हा झेल आणि समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा फटका. पहिल्याच फटक्यावरती स्वागत झाले ते नितीन याचं. चांगलं कमबॅक करावं लागेल नितीन याला आणि ती क्षमता मात्र नक्कीच या गोलंदाजामध्ये आहे. हो मी मगाशीच उल्लेख केला होता, या सुद्धा गोलंदाजा चांगलं कमबॅक केले. निर्धाव पद्धतीचा चेंडू, हा चेंडू मात्र अक्षयाला नीटचा खेळताना बाकीचं काम पाहिले यष्टीरक्षक जयवंत यांनी, एक अष्टपैलू खेळाडू Natoshi गावचं. ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, परंतु नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स होत. दीपक कव्हर कर्णधार अगदी चांगला प्रयत्न राहिला त्यांचा, तोपर्यंत दोन धावा पूर्ण. अगदी चांगली फेकी केली, दोन धावांना धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या गेले आठ, बिनबाद आठ. या षटकातील चेंडू फेकलेत नितीन याच्या माध्यमातून तीन, अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी. तीन चेंडू मात्र नितीनला अगदी चांगल्या पद्धतीने हाताळावे लागतील आणि ती क्षमता असणारा हा गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती. ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, नारायण येईल चेंडू खाली, परंतु त्याच्या ओ अगदी हातामध्ये झेल पडला होता, पण झेल जमिनीला दान होतोय. हातामध्ये पंच काय असेल डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू, पंच सांगतात डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू एक धाव, परंतु हाताला मात्र ब्रश केला होता या चेंडूनं. एक झेलची संधी निर्माण झाली होती, परंतु त्या संधीचं सोनं करता आलं नाही नारायण. गोलंदाजानं मात्र चांगली संधी निर्माण केली होती, नारायणला मात्र झेल टिपता आला नाही. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण राहिलं जरूर नारायण यांच्याकडून. पुढील चेंडू, ओ आता मिस टायमिंग स्ट्रोक दीपक स्वतः आहे, परंतु त्याच्या सुद्धा आवाक्याच्या बाहेर वन्स बाउन्स चेंडू सीमारेषेच्या बाहेर येतो मिड विकेटच्या दिशेनं. दणदणीत आणि खणखणीत चौकार आणि या चौकाराची संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती तेरा, बिनबाद तेरा. कुठेतरी अक्षय आणि विजय या जोडीला मात्र थांबवावं लागेल, रणनीती आखावं लागेल, जाळे विणावं लागेल. या जाळ्यामध्ये हे दोन मोठे मासे अडकवावे लागतील ते Natoshi स्पोर्ट्स संघाला. गोलंदाजी मार्गवरती नितीन. ओ फटका खेळलाय, परंतु येईल दणदणीत आणि खणखणीत षटकार. या षटकांशी स्वागत झाले. आता मात्र नितीन याचा कुठेतरी खराब गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. एकोणीस धावा, तब्बल एकोणीस धावा या गोलंदाजानं खर्च केला. थोडीस चांगला गोलंदाज, परंतु आज या गोलंदाजाचा दिवस नव्हता असं म्हणायला काय हरकत नाही, कारण एकोणीस धावा खर्च केला. यानंतर मात्र दीपक कुणाला आमंत्रित केले गोलंदाजीसाठी. माझ्या माहितीनुसार जालिंदर कवर याच्या हातामध्ये चेंडू सोपवला जाईल. दीपक नक्कीच जालिंदर याच्या हातामध्ये चेंडू सोपवेल. मागील हप्त्यामध्ये याच गोलंदाजांना अगदी चांगलं कमबॅक केलं होतं. दोन्ही टीम नाटोशी गावच्या कदमवाडी विपक्ष Janai Jotiba स्पोर्ट Natoshi खेळत असताना या गोलंदाजानं चांगली गोलंदाजी करून संघाला कुठेतरी विजय मिळवून दिला होता. तोच जालिंदर गोलंदाजी मार्गवरती एक विश्वास ठेवला कुठेतरी दीपक यानं जालिंदर या गोलंदाजावरती आणि त्या विश्वासास पात्र ठरेल का हा गोलंदाज? तर आता मात्र स्ट्राईकवरती आहे तो गोकुळ संघाचा विजय. विजयला मात्र पहिल्या षटकामध्ये स्ट्राईक मिळाली होती. तो तो विजय एक स्फोटक फलंदाज म्हणून मी सातत्याने या फलंदाजाचा उल्लेख करतोय. विजय जोपर्यंत मैदानात आहे ना तोपर्यंत धावांचा पाऊस पाडू शकतो हा फलंदाज आणि ती क्षमता मात्र नक्कीच या फलंदाजामध्ये. आता मात्र क्षेत्ररक्षण हलवलं जातंय, थोडंसं क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातो नाटो संघ. चला जालिंदर स्पीडअप घ्या, आपणास विनंती असेल. हो फटका खेळाय, क्षेत्ररक्षक आहे कर्णधार दीपक कवर, चांगली फेकी केली जाईल त्यांच्या माध्यमातून. पहिला चेंडू अगदी चांगल्या पद्धतीने हाताळला गेला जालिंदर यांच्या माध्यमातून. एक चांगली गोलंदाजी करणार एक सुरेख गोलंदाज Janai Jotiba स्पोर्ट Natoshi संघाचा. स्ट्राईक मात्र आता रोटेट झाली आणि ज्याच्या बॅटमधून अक्षयच्या आपण चौकार आणि षटकारांची आतषबाजी पाहिली तोच अक्षय फलंदाजी. ओ फटका खेळाय, परंतु नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल्स, चेंडू जाईल सरळ सीमारेषेच्या बाहेर येतोय. दणदणीत आणि खणखणीत चौकार. आता मात्र चौकारने जालिंदरचं सुद्धा स्वागत केलं जातं. मी सातत्याने या खेळाडूचा उल्लेख करतोय. या खेळाडूला मात्र चांगली गोलंदाजी करावी लागेल, अचूक टप्पा पकडावा लागेल. चांगल्या कामाला गणपती बाप्पा आणि क्रिकेटमध्ये टप्पा, हा टप्पा तुम्हाला चांगला पकडावा लागेल. तो कमबॅक करेल का हा गोलंदाज? त्यांची क्षमता मात्र नक्कीच जालिंदरमध्ये आहे.
ओ पुन्हा एकदा खेळ आहे. नारायण यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं, परंतु फेकी मात्र पटकन करायला हवी होती आणि चांगलं क्षेत्ररक्षण नारायण यांच्याकडून केले गेले. एक चांगला क्षेत्ररक्षक आहे Natoshi स्पोर्ट्स संघाचा. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईक वरती गेला विजय. विजय मात्र अजूनही शांत आहे, मोठा फटका खेळ दिला गेला नाही विजयाला. ओहो फटका खेळला, परंतु दोन क्षेत्ररक्षक येत आहेत त्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा विजयनं सुद्धा या चौकारांशी स्वागत केले जालिंदरचं. आतापर्यंत जालिंदर यांना धावा खर्च केल्यात, दहा रन खर्च केले तर जालिंदर कुठेतरी रणनीती आखावी लागेल. दीपक याला रणनीती आखून चांगलं क्षेत्ररक्षण करावं लागेल. पुढील चेंडू जालिंदर याचा. ओ फटका खेळला, आता मात्र फसवलं गेलं काय, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा पुन्हा एकदा येतो उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. आता मात्र Natoshi स्पोर्ट्स संघाचे दोन्ही गोलंदाज थोडंसं कुठेतरी खराब गोलंदाजी करतात, कारण अजूनही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये विजय आणि अक्षय या जोडीला मात्र फोडण्यात यश आले नाही ते Natoshi संघाच्या खेळाडूंना. गोलंदाजांना चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण आतापर्यंत संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते बिनबाद पस्तीस, मोठी धावसंख्या उभारली गेली आयोजक टीमकडून. आयोजक टीम आहे, नक्कीच त्यांचा आत्मविश्वास मात्र कुठेतरी थोडासा वाढलेला दिसतोय. हो पंच या चेंडूवरती का एकच धाव, एका धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत छत्तीस. दोन षटकांचा खेळ झालेला आहे. दोन षटकांच्या समाप्तीनंतर छत्तीस मोठी धावसंख्या उभारली गेली. अजूनही सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये ही जोडी फोडण्यात दोन्ही गोलंदाजांना यश आलं नाही. आता मात्र कर्णधार कोणाच्या हातात चेंडू सोपेल का स्वतः गोलंदाजी करेल पाहावं लागेल, कारण नारायण आणि दीपक यांच्यामध्ये बातचीत होते. शेवटचं षटक हाताळण्यासाठी दीपकनं जयवंत यांना आमंत्रित केले गेले. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती छत्तीस, बारा चेंडू आणि छत्तीस धावा, मोठी धावसंख्या उभारली गेली. शेवटचं षटक हनामाचं षटक हाताळण्यासाठी जयवंत गोलंदाजी मार्गवरती. Natoshi संघाकडून या सुद्धा गोलंदाजांनी सातत्यानं चांगला खेळ केलाय, तोच जयवंत गोलंदाजी मार्गवरती. दीपकनं कुठेतरी विश्वास ठेवला आणि शेवटच्या षटकात आमंत्रित केले गेले जयवंत यांना, परंतु गोकुळ संघाची सलामीची जोडी अजूनही मैदानाच्या आतमध्ये, ही जोडी फोडण्यात जयवंतला यश येईल का? ओ फटका खेळला का कोण रिझनला येतोय चौकार. जयवंतचं सुद्धा अगदी स्वागत केलंय चौकारांशी. आल्या आल्या प्रत्येक गोलंदाजाचं चौकारांशी स्वागत केलं जातंय. पहिल्या षटक नितीन हाताळल्यानंतर मात्र दुसऱ्या षटक जालिंदरनं हाताळलं, तिसऱ्या षटकात आमंत्रित केला गेला जयवंत.
ओ बॅटची कडे घेतले आणि विकेटचं पतन. चांगलं रिस्ट्रिक्शन पाहायला मिळालं तर नितीन यांच्या माध्यमातून धक्का क्रमांक पहिला गोकुळ संघाला. चांगलं कमबॅक केलं जयवंत. मी सातत्यानं या खेळाडूचा उल्लेख करतोय, कारण नाटोशी गावासाठी सुद्धा खेळत असताना या खेळाडूचा चांगला खेळ राहिलाय आणि दीपक याचा आपल्याला कौतुक करावं लागेल, कारण या टीममध्ये नवीन खेळाडू आणि तरुण खेळाडू आहेत, परंतु त्या खेळाडूंना घेऊन खेळण्याची क्षमता असणारा हा कर्णधार एक चांगली टीमची बांधणी केली या कर्णधारानं. आयोजक टीम सोबत खेळत असताना कुठं कधीही थोडंसं दडपण असतं समोरच्या संघावरती, परंतु त्या दडपणाला जुगारून देत चांगला खेळ राहिलाय नाटोशी संघाचा. चला स्पीडअप घ्यायचा आहे, विनंती असेल फलंदाजी करणाऱ्या संघात सुद्धा. अक्षय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अक्षय स्ट्राईकवरती, तर गोलंदाजी मार्कवरती जयवंत याला मात्र एक ही जोडी फोडण्यात यश आलं ते जयवंत याला. एक सलामीची जोडी होती आणि ही जोडी फोडण्यात जयवंतला मात्र यश आलं. दुसऱ्या चेंडूवरती अगदी फलंदाज बाद झाला झेलबादच्या स्वरूपात. चला स्पीडअप घ्यायचा जयवंत. ओ पुढचा चेंडू मिस्टर मिस्टर, आता मात्र नारायण चेंडू खाली येतो, झेल चेस केला जाईल का त्याच्या माध्यमातून? ओ हो होते चुकी. अगदी गोलंदाजानं चांगला प्रयत्न केला होता, संधी निर्माण केली होती, त्या संधीचं मात्र सोनं करता येत नाही ते नाटोशी संघाच्या खेळाडूंना नारायण याच्याकडून हा दुसरा झेल ड्रॉप केला जातोय. पंच धावा किती असतील या चेंडूवरती? एकच धाव, एक धाव धाव फलकावरती लागली जाते. नारायण याच्याकडून सातत्यानं थोडंसं खराब क्षेत्ररक्षण होतंय, क्षेत्ररक्षण सुधारावं लागेल. ओ फटका खेळाय समोरच्या दिशेने, क्रिकेटमध्ये सुरक्षित फटका म्हटलं जातं. अगदी क्षेत्ररक्षक होता परंतु त्याला प्रेक्षकाची भूमिका करावी लागते. जयवंत सुद्धा स्वागत केलं या षटकाराशी. आतापर्यंत जयवंत सुद्धा धावा खर्च केला या षटकामध्ये अकरा धावा केले, तर म्हणजे धावसंख्या रोखण्यात कोणत्याही गोलंदाजाला यश येत नाही ते नाटोशी संघाच्या. चांगलं कमबॅक करावं लागेल. दोन चेंडू बाकी आहेत आणि दोन चेंडू कशा पद्धतीने हाताळले जातील? ओहो, CleanBowled, I miss you it, furniture destroy, now batsman got to the pavilion. What a bowling performance Jaywant. काय सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली, अप्रतिम अशी गोलंदाजी. कारण अक्षय सात चेंडूंचं धावा केल्यानंतर मात्र अक्षय बाद झाला. आता मात्र नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सुभाष. शेवटचा चेंडू बाकी असेल. शेवटचा चेंडू जयवंत यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने हाताळला गेला झालं. या गोलंदाजाने मात्र सुरेख गोलंदाजी केली. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक असताना एक जबाबदारी कर्णधारांनी दिली होती, ती जबाबदारी पार पाडताना दिसला हा गोलंदाज.
हो, पंच नक्कीच आमच्याकडे वळतील. या अवांतर धावा मात्र थोडंसं रोखावं लागतील. जेव्हा त्याला गोलंदाजी मात्र सुरेख राहिली. शेवटचं षटक हाताळत असताना एक हाणामारीचं षटक आणि दबाव नक्कीच असतो गोलंदाजावरती, परंतु चांगली गोलंदाजी, कारण सातत्यानं मी उल्लेख करतोय की एक मोठा अनुभव असलेला हा क्रिकेटचा जयवंत गोलंदाजी मार्गवरती. ओ फटका खेळलाय, पंच काय सांगतील या फटक्यावरती? पंच सांगतायत हा षटकार. खराब चेंडू फेकला गेला जयवंत यांच्या माध्यमातून. शेवटचा चेंडू, तीन षटकांचा खेळ झाला आणि तीन षटकामध्ये गोकुळ संघानं धावसंख्या उभारली गेली चोपन्न धावसंख्या म्हणजे मोठी धावसंख्या आणि Natoshi संघाला अठरा चेंडूमध्ये पंचावन्न धावा कराव्या लागतील. आता मात्र हे आव्हान फार मोठं असेल. एकेरी दुहेरीनं हे काम चालणार नाही, कारण येणाऱ्या खेळाडूला चौकार आणि षटकाराच्याच आतषबाजी करावी लागेल. चला Natoshi संघ, दीपक आपणास विनंती असेल आपण मैदान सोडायचं आहे, यायचं आहे बाहेर. चला जयवंत, पंचांचा निर्णय अंतिम राहील, कोणी पंचांशी हुज्जत घालायची नाही, आपणास सक्त वॉर्निंग असेल. या मैदान लगेचच आपण सोडायचं Natoshi संघ, कारण सकाळच्या सत्रापासून कुलदीप सर आणि त्यांचे साथीला असणारे पंच दोघांच्या माध्यमातून अगदी चांगलं पंचगिरीचं काम आपल्याला पाहायला मिळतंय. आयोजक टीम मात्र आता मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण लावण्यासाठी उतरते, तर Natoshi संघाकडून सलामीची कोण जोडी असेल, जे स्फोटक फलंदाज असतील तेच दीपकला मात्र मैदानाच्या आतमध्ये उतरावे लागतील, कारण चोपन्न या धावसंख्येचा पाठलाग करत असताना एकेरी दुहेरीने हे काम चालणार नाही, कारण येणाऱ्या फलंदाजाला कुठेतरी दबाव वाढवावा लागेल त्या आयोजक टीमवरती. पहिल्या षटकामध्ये अगदी वीस ते पंचवीस धावांचं टार्गेट पूर्ण करावं लागेल, तेव्हाच ती धावसंख्या तुम्ही पार करू शकता, याची नोंद घ्या. चला आयोजक टीम आपण क्षेत्ररक्षण सजून घ्या. नितीन आपणास विनंती असेल प्लीज, हे आपलंच आयोजन आहे आणि आपणच सहकार्य करायचं आहे, कारण ही स्पर्धा आपल्या गोकुळगावच्या अभिमानाची आणि स्वाभिमानाची आलेल्या प्रत्येक पाहुण्याला अगदी वेळेत आपल्याला पोहोचवता आलं पाहिजे, याची नोंद घ्या. आपणच घाई करायची आहे. आणि Natoshi संघाला विनंती असेल की आपली सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवा.
अजून दोन मॅच असतील ना?
अगदी आमच्या विनंतीस मान देऊन आयोजक टीमनं क्षेत्ररक्षण सजवले गेले, तर Natoshi संघाकडून सलामीची जोडी कोण असेल मैदानाच्या आतमध्ये?
त्यांच्यात जिंकलेले त्यांच्यात जिंकलेले एक होईल ना अधिग्रहण. मग फायनल. अजून एक राऊंड आहे काय? संपले ना? लीग लीग सुरू.
चला Natoshi संघ मैदानाच्या आतमध्ये एका स्फोटक फलंदाज Janai Jotiba Sports संघाच्या मैदानाच्या आतमध्ये उतरत आहेत चेतन शिर्के आणि दीपक कंवर. संघाचा कर्णधार या डावाला सुरुवात करेल, तर त्याला साथ देण्यासाठी चेतन शिर्के असतील. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज
विजय.
विजय morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना विजयनं मात्र सातत्यानं चांगली कामगिरी राहिल्या. अगदी फलंदाजी असेल गोलंदाजी, अष्टपैलू खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिले जाते. तोच गोलंदाजी मार्कवरती आपल्याला दिसतोय. तर Natoshi संघाकडून स्वतः कर्णधार चेतन याच्या सुरू सोबत डावाला सुरुवात करेल. धावसंख्या मात्र मोठे चोपन्न धावा आणि पंचावन्नचं टार्गेट दिले.
पंचावन्नचा टार्गेट.
अठरा चेंडू आणि पंचावन्न धावा, एक मोठी धावसंख्या, परंतु या धावसंख्येचा पाठलाग करत असताना जर ही जोडी मैदानाच्या आतमध्ये अगदी दोन षटकं जर खेळली तर मात्र मोठी धावसंख्येचा सुद्धा पाठलाग करू शकते. एक माझ्या गावची टीम असताना कुठेतरी अभिमान नक्कीच असतो प्रत्येकाला आपल्या गावची टीम खेळत असताना. स्ट्राईकवरती आहे सचिन, तर नॉन स्ट्राईकवरती स्वतः कर्णधार दीपक. आयोजक टीम सोबत खेळत असताना कुठेतरी चांगला खेळ करावा लागेल. चला गोलंदाजी मार्कवरती विजय. ओ पहिलाच फटका अगदी भिरकावून दिला चेतन सुद्धा या चेंडूवरती काय असेल, पंच काय दर्शवतील. येतो उत्तुंग दणदणत आणि खेळ करत षटकार. मगाशीच मी उल्लेख केला होता या जोडीचा, जर चेतनला अशी गोलंदाजी करून चालणार नाही, कारण पहिल्याच चेंडूवरती अगदी चेतन सुद्धा आपले इरादे स्पष्ट केलेत. एका स्फोटक फलंदाज आहे Natoshi स्पोर्ट्स संघाचा, परंतु आता मात्र जबाबदारी खांद्यावरती घ्यावी लागली या जोडीला आणि अगदी सावध सुरुवात केली चेतन यानं. मात्र कुठेतरी आशा पल्लवी झालेत Natoshi संघाच्या, परंतु तितकाच चांगला कमबॅक करणारा गोलंदाज विजय गोलंदाजी मार्कवरती सहजासहजी मोठे फटके खेळू देणार नाही हा गोलंदाज. ओ पुन्हा एकदा फटका खेळाय अगदी समोरच्या दिशेने, काय होईल, दोन क्षेत्ररक्षक धावताय तोपर्यंत दोन धावा पूर्ण. अगदी इराद्याचं मात्र चेतन आपले स्पष्ट केलं की मोठी धावसंख्या जरी असली तरी त्या धावसंख्येचा आम्ही पाठलाग करू शकतो. आणि दोन चेंडूचा खेळ झाला आणि दोन चेंडूवरती आठ धावा झालेत. अगदी चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. विजय आहे, विजय मात्र असा कशा पद्धतीनं कमबॅक करेल. ओ अगदी मात्र आता फसवलं गेलं होतं चेतनाला. स्लो डिलिव्हरी आपल्याला पाहायला मिळाली विजयाच्या माध्यमातून. मी मगाशी ज्या गोलंदाजचा उल्लेख केला होता, अगदी चांगलं कमबॅक करणारा हा गोलंदाज दोन मोठे फटके खेळल्यानंतर मात्र हा फसवा चेंडू टाकला. अगदी फसवलं गेलं, चकवलं गेलं या फलंदाजाला. पुढील चेंडू विजयाचा.
ओ पटका खेळ अगदी समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, त्याच्या माध्यमातून झेल टिपली जाईल का? हो, झेल टिपली जाते. क्षेत्ररक्षक करत नाही कोणतीही चुकी, म्हणजेच होतोय विकेटचं पतन चेतन. परंतु चेतन याला सुद्धा माहित होतं की एकेरी धुळीने हे काम चालणार नाही, कुठेतरी हल्ला चढवावा लागेल, तेच काम त्याच्या माध्यमातून करत होता चेतन. परंतु अगदी काव कॉर्नर रिजनला चांगला झेल टिपला आणि चेतनचा मात्र खेळ थांबवला गेला. चेतन आपल्या वैयक्तिक आठ या धावसंख्येवरती बाद झालाय. त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज आहे. चला स्पीडअप घ्या. फलंदाज नितीन मैदानाच्या आतमध्ये नितीन येतोय. चेतन कुठेतरी अगदी पहिल्याच चेंडूवरती षटकार ठोकून एक Natoshi संघाच्या आशा पल्लवित केल्या होत्या, परंतु त्या आशा मात्र आशाच राहतात का त्या आशा पल्लवित होतील पाहायचं आहे. अजूनही या संघाचा कर्णधार दीपक कवर आणि नितीन ही जोडी जर मैदानात राहिली तर मात्र मोठ्या धावसंख्येचा नक्कीच पाठलाग करू शकते. नितीन याला मात्र कानमंत्र दिला जाईल दीपक याच्याकडून. हो नक्कीच कानमंत्र दिला जातो. स्ट्राईक वरती जातो नितीन. मी मगाशीच या गोलंदाजाचा उल्लेख केला होता. विजय एक षटकार आला पहिल्या चेंडूवरती, त्यानंतर मात्र आपल्याला चांगलं कमबॅक पाहायला मिळालं विजयाच्या माध्यमातून. चेतन सारख्या एक मोठा आणि स्फोटक फलंदाजाला बाद करण्यात त्याला यश आलं. धक्का क्रमांक पहिला Natoshi संघ. ओहो, काय सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पंच या चेंडूवरती काय असेल? हो, अगदी निर्धाव चेंडू, चांगला चेंडू अडवला गेला यष्टीरक्षकाच्या माध्यमातून. आतापर्यंत चेंडू फेकले गेले विजय याच्याकडून पाच. शेवटचा चेंडू बाकी. पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक कशा पद्धतीने हाताळायचं, एक अनुभवी गोलंदाज, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. हो, अगदी पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता नितीनचा, पण बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता आणि हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर Natoshi संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती एक बाद आठ रन. आता मात्र बारा चेंडूंचा खेळ बाकी आणि बारा चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवे असतील. आमची टेक्निकल टीम आमच्यापर्यंत पोहोचवेल.
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस धावा, बारा चेंडू आणि सत्तेचाळीस धावांचं समीकरण. स्ट्राईक वरती आता मात्र दीपक, दीपकला स्वतः स्ट्राईक ठेवावी लागेल, मोठे फटके खेळावे लागतील. संघ कुठेतरी अडचणीत आहे आणि अडचणीत सापडलेल्या संघाला बाहेर करावं लागेल. एक कर्णधार पदाला साजेशी खेळ करेल का दीपक कंवर? तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज
अनिकेत.
अनिकेत, एक चांगला गोलंदाज म्हणून या गोलंदाजाकडे पाहिलं जातं. ज्या ज्या वेळेला संघ अडचणीत असेल त्यावेळेला अडचणीतून बाहेर काढणारा हा गोलंदाज. हो, पहिला चेंडू अगदी वाईटच्या स्वरूपात अवांतर धाव. या अवांतर धावा थोड्याशा रोखाव्या लागतील, कारण अवांतर धावा येत राहिल्या तर मात्र Natoshi संघासाठी कुठेतरी डॅमेज. दोन धावा असतील या चेंडूवरती पंच, दोन धावा असतील नक्कीच आमच्या धावफलकावरती दोन धावा ऍड केल्या जातील. दोन धावा पंच, वाईट आणि एक धावा अशा दोन धावा.
ओहो, अगदी मोठा फटका खेळायचा होता दीपक याला, समोरच्या दिशेनं फटका खेळायचा होता, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू येत नव्हता. चेंडू बघेन कुठेतरी खेळ करावा लागेल ते दीपक याला. ती क्षमता मात्र नक्कीच या खेळाडूमध्ये आहे आणि संघाचा कर्णधार एक जबाबदारी असेल. दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील आज मैदानाच्या आतमध्ये. हो, चांगला खोदून काढलाय हा चेंडू, परंतु क्षेत्ररक्षण आपल्याला चांगलं पाहायला मिळतं. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईक वरती गेलाय नितीन. एक मोठे फटके खेळण्याची क्षमता असणारा हा फलंदाज नितीन, परंतु आज मोठे फटके खेळ का कुठेतरी गोलंदाजी करत असताना आज थोडंसं खराब क्षेत्र गोलंदाजी झाली नितीन याच्या माध्यमातून. हो, पंच नक्कीच आमच्याकडे वळतील. लेग स्टंपवरती सोडलेला हा चेंडू वाईटच्या स्वरूपात एक धाव पूर्ण. एक या धावाने धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. एक बाद बारा रन.
बारा.
नितीनला मात्र एकेरी दुहेरीने हे काम चालणार नाही याची नोंद घ्यायची आहे, कारण मोठेच फटके खेळावे लागतील. मोठी धावसंख्या आहे. ओ, ऑफसाईडला खेळून काढलाय, तोपर्यंत एक धाव पूर्ण. क्षेत्ररक्षक आलाय, स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईकवरती आलाय दीपक. चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये अनिकेतची सुद्धा अगदी विजयनं चांगलं षटक हाताळल्यानंतर अनिकेत सुद्धा त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करतोय. दोन्ही गोलंदाज अगदी नावाजलेले गोलंदाज. आयोजक टीम आयोजक टीम खेळत असताना एक जोश असतो नक्कीच कोणत्याही आयोजकांचा, तेच पाहायला मिळते आपल्याला मैदानाच्या आतमध्ये. ओ, फटका खेळला, या फटक्यावरती येतोय उत्तुंग दणदणत आणि खणखणत मिड विकेटच्या दिशेनं षटकार. अशीच फटकेबाजी करावी लागेल ते दीपक याला. एक मोठी धावसंख्या असताना याच फटक्यांची आवश्यकता आहे आणि तोच फटका आपल्याला पाहायला मिळाला दीपक याच्या बॅटमधून. मिड विकेट वरती चांगला फटका खेळून काढला. सहा या धावसंख्येसाठी धावसंख्या पुढे सरकते. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत एकोणीस.
एकोणीस. नितीननं षटकार मारला ना?
दीपक याच्या बॅटमधून आपल्याला हा फटका पाहायला मिळाला. पुढील चेंडू फेकण्यासाठी अनिकेत तयार. हो, पुन्हा एकदा येतो मिड विकेटच्या दिशेने सलगचा बॅक टू बॅकचा दुसरा षटकार. मी मगाशीच उल्लेख केला होता या खेळाडूचा, एक संघाचा कर्णधार आणि नवीन खेळाडू घेऊन असताना नक्कीच त्याच्यावरती जबाबदारी आहे, जबाबदारीनं खेळ करतोय. अगदी बॅक टू बॅक दुसरा षटकार सुद्धा चांगलं कमबॅक करणार. सातत्यानं टेनिस क्रिकेटचा एक मोठा अनुभव असणारा हा खेळाडू आणि नवीन खेळाडूंना घेऊन चांगली सुरुवात त्याच्यामधून बॅक टू बॅक दुसरा षटकार आपल्याला पाहायला मिळाला. धावसंख्या पोहोचतो धावफलकावरती पंचवीस, सात चेंडू आणि तीस धावांची गरज आहे. अजूनही नितीन आणि दीपक ही जोडी जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत या जोडीला हलक्यात घेऊन चालणार नाही आयोजक टीमला. ओहो, अगदी पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू सहज जाऊन शिरवत होतो यष्टीरक्षकाच्या हातात. आता समीकरण आले सहा चेंडू आणि तीस धावा, तीस धावा सहा चेंडू असं समीकरण. धावसंख्या जरी मोठी असली तरी दीपकच्या फटक्याला मात्र कुठेतरी थोडासा विजयाच्या आशा नक्कीच पल्लवित केल्या या खेळाडूनं. आता मात्र नितीन स्ट्राईकवरती एक मोठं टार्गेट आहे सहा चेंडू आणि तीस धावा. कशा पद्धतीने, परंतु क्रिकेट हा सातत्यानं आम्ही बोलत असतो की अनिश्चिततेचा खेळ, शेवटचा चेंडू जोपर्यंत फेकला जात नाही तोपर्यंत कोणी धाडसानं सांगू शकणार नाही की कोण विजय होईल आणि कोण पराजय होईल. शेवटचं षटक आणि हे षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती अभिषेक. ओ फटका खेळलाय आहे क्षेत्ररक्षक, परंतु त्याच्या आवाक्याच्या बाहेर. मी मगाशीच उल्लेख केला या जोडीचा, अगदी आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा फटका पाहायला मिळाला. एक क्रिकेटमधील मादक सौंदर्य आपल्याला पाहायला मिळालं या फटक्यावरती नितीन यानं. जरी पराजय जरी होत असला तरी दाखवून देतात ही जोडी की आम्ही सुद्धा काही कमी नाही आयोजक टीम सोबत खेळत असताना. आणि एक Natoshi गावचा समालोचक, Natoshi गावची टीम या नात्यानं मी दोन्ही टीमला अगदी भरभरून विजयासाठी देतोय शुभेच्छा, कारण दोन्ही टीम आमच्याच morna भागामध्ये खेळत असताना दोन्ही टीमचा चांगला खेळ राहिलाय. आता मात्र समीकरण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय पाच चेंडू आणि चोवीस. ओहो, अगदी पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता परंतु या चेंडूवरती येईल एकच धाव. समीकरण पोहोचतोय तीन चेंडू आणि तेवीस, चार चेंडू आणि तेवीस धावांची गरज.
बत्तीस रन झाले. चार बॉल तेवीस पाहिजे.
बघा मॅच होती कुठे आणि आणून ठेवले कुठे या जोडीनं. मागील दोन षटकार दीपकचे मात्र चांगलं कमबॅक केलं, त्यानंतर मात्र नितीननं सुद्धा चांगली फलंदाजी केली. चार चेंडू चोवीस धावांची गरज. ओ अगदी उसळी घेणार हा चेंडू, चांगलं कमबॅक करावं लागेल या गोलंदाजाला. अभि अभि नाही तो कभी नाही, संपूर्ण लक्ष लागून राहिलं या गोलंदाजाकडे. आता मात्र दीपक गेला, नितीनला मात्र टप्पा समजून सांगितलं, कान मंत्र दिलाय, नक्कीच दिलाय. हो, चांगली फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये, जरी मोठं लक्ष होतं परंतु त्याला लक्षाचा पाठलाग करत असताना चांगली सुरुवात. चेतन आउट झाल्यानंतर मात्र या जोडीनं चांगला डाव सावरला. ओ फटका खेळा, अगदी क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवरती, चांगला क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून जागा सोडली, नो स्ट्राईकला फेकी केली, धावची होईल का तोपर्यंत दोन धावा पूर्ण. तिसरी धाव करण्याचा प्रयत्न असेल का? ओ दोनच धावा पूर्ण. या दोन धावांना धावा फलक पुढे सरकतोय. दहा फलकावरती धावा जोडल्या जात आहेत. पस्तीस रन.
तर वीस पाहिजे.
आता मात्र चेंडू बाकी असलेला तीन तीन चेंडू आणि वीस धावांची गरज.
वीस.
तीन चेंडू आणि वीस धावांची. स्ट्राईक रोटेट झाले. अजूनही नितीन आहे स्ट्राईक वरती. आबी आबी मात्र कुठेतरी थांबलाय. पाऊल चुकीचं पडण्यापेक्षा थांबलेलं बरं म्हणून आबी थांबलाय. आबीला माहित आहे अभी नाही तो कभी नाही. एक चांगली गोलंदाजी करावी लागेल. संपूर्ण लक्ष लागून राहिले गोकुळ संघाचे आबी याच्या गोलंदाजीवरती. ओहो, पुढे खेळण्याचा प्रयत्न. धाव घेतली जाईल का? हो, धाव घेतली जाते, फेकी केली जाते. तोपर्यंत बॅकअप आहे. अगदी जीवन जगत असताना आणि क्रिकेट खेळत असताना बॅकअप महत्वाचं. ते नितीन यांच्या माध्यमातून आपल्याला बॅकअप पाहायला मिळालं. आता मात्र चेंडू बाकी असतील दोन आणि दोन चेंडूमध्ये एकोणीस धावांची गरज. दोन चेंडूवरती दीपक दोन मोठे फटके खेळेल का? ती क्षमता मात्र नक्कीच या खेळाडूकडे आहे.
दोन चेंडू मध्ये तीन षटकारांची गरज. हर्षा, दोन चेंडू.
ओ, फटका खेळाय. या फटक्यावरती मिळतील धावा चार. पंच काय सांगतील? चार धावा मिळतात. आता समीकरण आले एक चेंडू एक चेंडू आणि पंधरा धावा. कुठे थोडासा संघ कुठेतरी कमी पडला Natoshi संघ तर नक्कीच त्यांचं सुद्धा पारडं जड होतं या मॅच मध्ये. एक चेंडू आणि पंधरा धावांची गरज. हो, अगदी पुढे होऊन खेळण्याचा प्रयत्न आणि बाद होतोय दीपक. पराजय टीमचं आभार आणि विजय टीमचं अभिनंदन. आयोजक टीम होती आणि दोन्ही टीमला आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा देतो. Natoshi संघाने सुद्धा चांगला खेळ केला. नितीन आणि दीपक आपलं सुद्धा अभिनंदन. चेतन आणि सर्वच टीमचं, त्याचबरोबर आमचे आयोजक टीम यांचं सुद्धा अभिनंदन. या.